नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज आणि शेतीविषयक माहितीमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आपली सिंगल फेजची पानबुडी एक इंची मोटर आहे का, ती एक इंची मोटर आपल्याकडे लाईट नाही, फक्त आपल्याकडे अर्थिंग नाही आणि तिन्ही लाईटी. मग आपल्याला अर्थिंग नसल्या अर्थिंग दूर आहे, मग आपल्या कशी आलेलं तीन लाख थ्री फेज आहे. मग आपली सिंगल फेज मोटर छोटी एक इंची कशी चालवायची, त्यासाठी आपण एक जुगाड आणलं. तर आपण पाहू शकता त्यासाठी सिंगल फेजची मोटर एक इंची आणि त्यासाठी शेगडी लागते. तर आपण सविस्तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओ पुढच्या दाखवतो. हा, हे पाहू शकता मित्र, जे आपण सिंगल फेजची मोटर आहे का, त्या मोटरीचं हे एक पाणी चालतंय. आपण पाहू शकता अशा पद्धतीने पाणी चालतंय. सिंगल फेजचं एक मोटर एक इंची मोटर आहे आणि ते आपण हे जुगाडाचे आपण जे केलं आहे का, त्या मोटरीचे एक एक इंची पाणी चालतंय. हे पाच शेतकरी मित्रांनो, काय करायचं, अशा फ्यूज मधून दोन फ्यूज मधून दोन वायर जोडायची. ह्या बघा, दोन फ्यूज मध्ये दोन वायर जोडले. तर आपण काय करू आता, हे दोन वायर जोडल्यानंतर इकडं पहा, हे या वायरला इथे शिगडी फिट करायची. हे पहा, आपण पाहू शकता, ते एक वायर आलेला आहे का सिरीज पद्धतीने एक वायर मध्ये कट करायचं आणि त्या वायरला शेगडीला इकडून एक आणि इकडून एक असं जोडायचं. जोडल्यानंतर पुन्हा काय होतंय, आता आपण जोडून घेतलं. आता आपण मोटर चालू केली, शेगडी गरम होते. शेगडी गरम होऊन म्हणजे शेगडी शेगडी पण चालू होते मोटर चालू केली की, आणि आपल्या मोटरीला कसल्याच प्रकारचा धोका होत नाही. तरी शेतकरी मित्र, आपल्याला जर असं जुगाड करायचं असेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता, कारण आपण स्वतः मी सहा सहा घंटे मोटर चालवली. किती? सहा घंटे, सहा सहा हो पाच ते सहा घंटे मोटर चालवली आणि कसल्याच प्रकारचा धोका नाही. सिंगल फेजची मोटर आपली एक इंची ही मोटर चालवण्यासाठी आपल्यासाठी एकदम सोपा आणि साधा उपाय आहे. आता आपल्या इथं आर्थिंग आलेली नसती, मग आर्थिंगचा आर्थिंग नाही आणि आर्थिंग कुठून आणायची? आता शक्यतो शेतामध्ये आर्थिंग ही आलेली नसते प्रत्येक पोलपाशी, आता थ्री फेज लाईट असती, त्यामुळे फक्त तीनच लाईट असतात आणि आपल्या तीन लाईट असल्यामुळे आपल्या आर्थिंगचा प्रॉब्लेम येतो सिंगल फेजची मोटर चालवायला. मग अशा पद्धतीने दोन लाईटी घेऊन सिंगल फेजची मोटर चालवायची. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल शेतकरी मित्रांनो धन्यवाद.